आदरणीय साहेबांच्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्तानं दशके कृतज्ञते या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, जाणते राजे आदरणीय साहेब, साहेबांच्या 55 वर्षाच्या जीवनाचा प्रवास अवघ्या 7 मिनिटांमध्ये माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला करायचा असल्यामुळं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांची क्षमा मागून आदरणीय साहेबांना 80व्या वाढदिवसाच्या निमित्तानं बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य या मंत्री या नात्यानं मी आपलं सर्वप्रथम अभिष्ट चिंतन करतो. अनेक जणांनी आज अनेक लेख आदरणीय साहेबांवरती लिहिले. कुणी लिहिलंय विश्वविद्यापीठ, एक चालतं बोलतं विश्वविद्यापीठ म्हणजे पवार साहेब. असे अनेक लेख लिहिले. पण मागच्या काही वर्षांमध्ये साहेबांच्या सोबत प्रवास करत असताना मी साहेबांमध्ये देव माणूस पाहिला. मला माहित नाही आपल्यापैकी किती जणांनी देव पाहिला आहे, पण मी मात्र साहेबांमध्ये देव माणूस पाहिला. मी साहेबांच्या सोबत किल्लारीला भूकंपाला 25 वर्ष पूर्ण झाल्यामुळे कृतज्ञतेचं वर्ष साजरं करण्यासाठी तिथे गेलो होतो. काही मंडळींनी 25 वर्षापूर्वी झालेल्या त्या भूकंपाचं वर्णन केलं. जमीन भेगाळलेली होती, घरं पडली होती, दगडाच्या आणि मातीच्या ढिगारात माणसं अडकली होती आणि ती देवाला हंबरडा फोडत होती की देवा वाचव, देवा कुणाला तरी पाठव. आणि भूकंप झाल्यानंतर अवघ्या काही तासात देवाने कुणाला पाठवलं तर राज्याचे त्यावेळेसचे मुख्यमंत्री म्हणून साहेबांना देव माणूस म्हणून पाठवलं. अडचण शेतकऱ्याची असो, शेतमजुराची असो.
अडचण उद्योगपत्यांची असो, कारखानदारांची असो, समाजातला कुठलाही घटक ज्यावेळेस अडचणीत येतो, त्याच्या समोर प्रश्न निर्माण होतो, तो समाजातला घटक प्रश्न निर्माण झाल्यानंतर ते प्रश्न सोडवू कोण शकतो हा मनामध्ये त्या सामान्य माणसाचा विश्वास जर असेल तर त्याचं नाव आहे आदरणीय पवार साहेब, की हा प्रश्न पवार साहेब. अनेक जणांच्या लेखणीतून आलाय की सुईपासून विमानापर्यंत, ऊसतोड मजुरापासून ते कारखानदारापर्यंत, ऊस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत ते खऱ्या अर्थानं चालतं बोलतं विश्वविद्यापीठ आहे. आणि त्या विश्वविद्यापीठाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आज 80व्या वाढदिवसाच्या निमित्तानं बोलायची संधी सुद्धा आयोजकांनी मला दिली, मी त्याबद्दलही आपले मनापासून आभार मानतो. मराठवाड्यात एक म्हण आहे, होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करणं. वर्षभरापूर्वी मराठवाड्यातली ही म्हण सुद्धा आदरणीय साहेबांनी खरी करून दाखवली, होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून दाखवलं. काही दिवसापूर्वी मला एका पत्रकारांनी प्रश्न विचारला, सरकारला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर, की या देशातली लोकशाही नेमकी आता कशी आहे, तुला काही सांगता येईल का? या देशातली लोकशाही आता अशी आहे ज्याचं दर्शन वर्षभरापूर्वीच आपल्या सगळ्यांच्या समोर घडलंय. 64 आमदारांचा राज्याचा मुख्यमंत्री होतो, 54 आमदारांचा राज्याचा उपमुख्यमंत्री होतो, 44 आमदारांचे मंत्री होतात आणि 105 आमदारांचा पक्ष विरोधी पक्षात बसतो. याला खऱ्या अर्थानं लोकशाहीचं दर्शन म्हणतात. आणि हे दर्शन जर उभ्या देशाला कुणी घडवून दाखवलं असेल तर ते आमच्या साहेबांनी घडवून दाखवलंय, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे. अनेक प्रसंग साहेबांच्या प्रवासामध्ये या ठिकाणी मला सांगता येतील. आजही सामान्यातला सामान्य शेतकरी ज्यावेळेस अडचणीत येतो, त्यावेळेस अडचणीत आलेल्या त्या शेतकऱ्याला पवार साहेबांच्या रूपामध्ये देव माणूस दिसतो. 25 वर्षाच्या या खऱ्या समाजसेवेमध्ये माणूस सुद्धा देव माणूस होऊ शकतो, हेच उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आदरणीय साहेबांनी ठेवून दिलं आणि आपल्या सर्वांसाठी हीच प्रेरणा आहे. अविरतपणे समाजसेवा करत राहणं, समाजाच्या उपयोगी येणं आणि समाजामध्ये बदल घडवणं, हे जे साहेबांची शिकवण आहे, ती शिकवण आपण सर्वांनी घ्यावी. हीच खऱ्या अर्थानं साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा असेल. आज बीड जिल्ह्याच्या वतीनं सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं पुन्हा एकदा मी साहेबांचं अभिष्ट चिंतन करतो आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांना मी विनंती करतो की सामाजिक न्याय विभागाने आणि विशेष सहाय्य विभागाने दोन योजना आज साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आणल्या. माझी विनंती आहे की साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आपण करून घ्यावं. पहिली योजना जी दिव्यांगासाठी आहे, ज्या योजनेचं नावच आपण महाशरद दिलं आहे. या महाराष्ट्रातला कुठलाही दिव्यांग या पोर्टलवर आणि मोबाईल ॲपवर रजिस्टर झाला आणि त्याचं दिव्यांगत्व दूर करण्यासाठी त्याला लागणारे जे साह्य आहे, त्याला लागणारे जे उपकरण आहेत, अनेक वेळा ती उपकरणं मिळत नाहीत, त्यांची परिस्थिती फार गरीब असते. तर डोनर सुद्धा त्याच मोबाईलच्या पोर्टलवर आणि मोबाईल ॲपवर असणार आहे. अनेक दानशूर असतात की ज्यांना मदत करायची असते, पण त्यांना माहीत नसतं की कुठल्या दिव्यांगाला काय लागणार आणि काय मदत आपण करू शकतो. आज महाशरदच्या माध्यमातून दिव्यांगांना, तेही 29 लाख महाराष्ट्रातल्या दिव्यांगांना या पोर्टल आणि ॲप्लिकेशनच्या द्वारे या ठिकाणी फार मोठी मदत होणार आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या पोर्टलचं आणि ॲपचं नाव मला महाशरद ठेवता आलं. सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं बार्टीच्या माध्यमातून आम्ही बार्टीचं एक नवं मोबाईल ॲप या ठिकाणी आणलं आहे.
ज्याच्यामध्ये क्लासेस पासून अगदी केजीचे पीजी क्लासेस पासून ते कास्ट व्हॅलिडिटी पर्यंत सर्व काही गोष्टी एका ऍप्लिकेशन मध्ये या ठिकाणी आणल्या आणि त्याही मोबाईल ऍपचं उद्घाटन आज आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या हस्ते करावं, करून घ्यावं मी ही विनंती करतो. साहेबांना दीर्घ आयुष्य लावो, साहेबांना उदंड आयुष्य मिळो आणि आज आपण 80वा वाढदिवस साजरा करतोय, असाच सर्वजण मिळून शतकाचा वाढदिवस सुद्धा आपण साजरा करू हीच प्रभू वैद्यनाथाच्या चरणी आणि भगवान बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
पूर्ततेने साकारला कार्यकर्त्याचा नवस आहे. आज आमच्या साहेबांचा वाढदिवस आहे. सन्माननीय धनंजय मुंडे साहेबांच्या शुभेच्छानंतर आता आपण आपल्या पक्षाच्या नव्या वेबसाईटचं उद्घाटन आदरणीय साहेबांच्या हस्ते करणार आहोत. आधुनिक काळात वेबसाईट ही युवकांना ऑनलाईन कनेक्ट करण्यासाठी एक मोठं माध्यम आहे आणि मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो की या वेबसाईटच्या कनेक्टमध्ये जास्तीत जास्त युवकांना सहभागी करून घेण्याची जबाबदारी ही आमची आहे. आणि मी जयंत पाटील साहेबांना आवर्जून सांगितलं की साहेब, मी जरी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असलो तरी महाराष्ट्रातल्या युवकाला अजूनही पवार साहेब 62च्या काळातले युवक काँग्रेसचे अध्यक्ष वाटतात. कारण साहेब ज्या पद्धतीनं ऊन, वारा, पाऊस यामध्ये काम करतात, साहेब साताऱ्याच्या पावसामध्ये तुम्ही भिजत होते, तुम्ही साताऱ्याचा पाऊस अंगावर झेलत होते, पण महाराष्ट्रातल्या युवकांचे मन मात्र त्या पावसाने भिजले आणि त्या युवकांना आमच्या महाराष्ट्राचा स्वाभिमान हे आदरणीय पवार साहेब आहेत हे कळलं. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर साहेब दिल्लीमध्ये आता आपल्यावर कविता व्हायला लागल्या. दिल्लीमध्ये ज्या वेळेला कवी संमेलनामध्ये एक कवी असं म्हणतो, किसी ने मुझसे पूछा चाणक्य कहाँ है, किसी ने मुझसे पूछा चाणक्य कहाँ है, मैंने उससे कहा चाणक्य दिल्ली में है मगर गीताजी महाराष्ट्र में है. ही एक वेगळी उंची आदरणीय पवार साहेब आपण गाठली. आणि ज्या वेळेला झारखंडमध्ये सोरेन नावाचा एक मुख्यमंत्री शपथ घेतल्याच्या नंतर सांगतो की आम्हाला लढाईची ऊर्जा ही आदरणीय पवार साहेबांच्याकडनं मिळाली, त्यावेळेला माझ्यासहित या महाराष्ट्रातल्या सर्व युवकांचं छाती ही 112 इंचाची होती. आदरणीय साहेब, आपण युवकांसाठी क्रिकेटमध्ये विशेष योगदान दिलं, कबड्डीमध्ये आपण योगदान दिलं आणि नुकतीच कुस्ती ही आपण अख्ख्या देशाला शिकवली. साताऱ्याच्या पावसाचं अनुकरण हे आज महाराष्ट्र आणि देश नाही तर अमेरिकेत व्हायला लागलंय आणि यामुळं युवक आज मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे त्या ठिकाणी आकर्षित व्हायला लागलाय. म्हणून मी आदरणीय साहेबांच्या हस्ते ही जी वेबसाईट होणार आहे त्यात जास्तीत जास्त युवक हे नोंदणी करतील हे सांगतो आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं मी सबंध युवकांच्या वतीनं साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि साहेबांच्या बद्दल एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो. खुलूस प्यार के मोती लुटा के चलते हैं, सभी को अपने गले से लगा के चलते हैं, करे में कहीं कोई कैसे उनके कद का अंदाजा, वो आसमान है मगर सर झुका के चलते हैं, वो आसमान है मगर सर झुका के चलते हैं. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्र. यानंतर आदरणीय साहेबांच्या हस्ते मोबाईलवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वेबसाईटचं उद्घाटन हे साहेबांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
ही आहे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नवी बहुभाषिक वेबसाईट www.ncp.org.in.
दिनांक 31 ऑक्टोबर 2013 रोजी आपण आपल्या पक्षाची पहिली वेबसाईट लॉन्च केली आणि डिजिटल व्यासपीठांवर पक्षाची मोहर उमटवली. आज 7 वर्षांनंतर आपल्या या वेबसाईटचे आपण नव्याने अधिकाधिक सुविधांसह पुनर्सादरीकरण करत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येयधोरणे आणि पक्षाची कार्यपद्धती या वेबसाईटच्या माध्यमातून आपण समाजामध्ये प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवार साहेब.
पक्षाच्या आघाडीच्या फळीला प्रोजेक्ट करण्याआधी या वेबसाईटला भेट देणाऱ्या सर्वांना आणि विशेषतः तरुण पिढीला अर्थातच आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेब यांच्या कारकिर्दीवरचा दृष्टिक्षेप अतिशय महत्त्वाचा आहे.
आदरणीय पवार साहेबांच्या 60 वर्षाहून मोठा राजकीय कारकिर्दीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कालखंड गेल्या 20 वर्षाचा.
त्याआधी त्यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातील जडणघडण आणि विकसित झालेली.
नेतृत्व हा मोठा होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेनंतरच्या गेल्या 20 वर्षांच्या कालखंडात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाढवण्यासाठी सर्व तरुण सहकाऱ्यांसह राष्ट्रीय पातळीवर पवार साहेबांच्या अविश्रांत प्रयत्नांचा घटनाक्रम या वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याला उमजू घातलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारप्रणाली.
10 जून 1999 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली.
त्यावेळी दिल्लीतील राजकीय परिस्थितीत परिवर्तनाचे वेगळे संकेत होते.
पण प्रतिगामी विचारांच्या पक्षाची साथ न देता आदरणीय पवार साहेबांनी या नव्या पक्षाची राजकीय विचारप्रणाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणा शिरसावंद्य मानून युगप्रवर्तक समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय या आखून दिलेल्या मार्गक्रमावर ठेवली.
पवार साहेबांनी आपले पुरोगामी राजकीय व सामाजिक भान अधोरेखित केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने याच केलेल्या विचारावर आपली वाटचाल कायम ठेवली. संविधानाचा आदर, लोकशाही अस्मिताची जपणूक, उपेक्षित, वंचित बहुजनांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध व सहकाराचे सूत्र अवलंबत गरीब शेतकरी व कामगार यांच्या हिताचे समाजकारण, महिला सक्षमीकरण व बालकल्याण हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारांचा गाभा ठरला.
प्रगतिशील, सर्वसमावेशक आणि सुसंस्कृत.